मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाड शहरातील ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतून धर्मा रांजणे नावाच्या साठ वर्षीय वयोवृद्ध शेतकऱ्याने आपल्या शेतीच्या कामासाठी पन्नास हजारांची रोकड काढली होती. ते बँकेबाहेर पडताच दबा धरून बसलेल्या एका चोरट्याने अचानक त्यांना धक्का देत पैशांची पिशवी हिसकावून पळ काढला होता. या घटनेनंतर मुरबाड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब एडके यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची चक्रे वेगाने फिरवली गेली. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे केवळ दोन तासातच चोरट्याला शिताफीने पकडले. मुरबाड पोलिसांच्या या जलद आणि कर्तव्यदक्ष कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब एडके आणि त्यांच्या पथकाने दाखवलेली तत्परता नागरिकांच्या सुरक्षेवरील विश्वास अधिक घट्ट करत आहे. या संदर्भात मुरबाड पोलीस ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत त्या घटनेची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब एडके यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
हद्दीत काल दहा तारखेला एक फिर्यादी धर्माकृष्ण रांजणे यांनी तक्रार दिली की ते बँकेतून पन्नास हजार रुपये काढून बँकेच्या पायऱ्या खाली उतरत असताना एका अनोळखी इसमाने त्यांना धक्का मारून पन्नास हजार रुपये असलेली बॅग, पिशवी ते तो आरोपी घेऊन गेला होता. जबरी चोरीचा आपण गुन्हा दाखल केला होता त्यांच्या फिर्यादीवरून. त्यानंतर आपण वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथके तयार करून सदर आरोपीचे C C T V footage बघून आरोपीचे आयडेंटिफिकेशन करून आरोपीला दोन तासाच्या आत अटक केलेला आहे आणि गुन्ह्यातला माल आम्ही रिकव्हर करीत आहोत. सदरचा गुन्हा हा क्लिष्ट स्वरूपाचा असताना सुद्धा मुरबाड पोलीस ठाण्यातील तपासी अंमलदार, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार यांनी मेहनत घेऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे.